कोथरूडमधून चंद्रकांत पाटील सध्या विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. दुसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात होते. पहिला निकाल माझाच्या हाती लागला. अदिती तटकरे विजयी झाल्यात, कालिदास कोळंबकर विजयी झालेत आणि त्याच्या पाठोपाठ गिरीश महाजन विजयी झाल्याचं कळतंय. तर रावेरमध्ये भाजपच्या उमेदवाराचा विजय निश्चित मानला जातोय. गिरीश महाजन विजयी झालेले आहेत जामनेरमधून. अश्विन,
आणि तिकडे बागलाणमध्ये भाजपचे दिलीप बोरसे 50,000 मतांची मोठी आघाडी आहे. अंधेरी पश्चिम भाजपचे अमित साटम 11,000 मतांची आघाडी आहे. श्रीरामपूर काँग्रेसचे हेमंत ओगले 7,000 मतांची आघाडी आहे. त्यामुळे आता ज्या आघाड्या समोर येतात त्या मोठ्या आहेत, 5 ते 7 हजारांच्या मार्जिनच्या आहेत आणि ती आणखी जर आघाडी वाढत गेली तर त्या उमेदवाराचा विजय हा जवळपास निश्चित मानला जाईल. मात्र सध्याच्या घडीला 3 अधिकृत निकाल समोर आलेले आहेत. वडाळ्यामध्ये कालिदास कोळंबकर, त्यानंतर अदिती तटकरे आणि त्यासोबतच जामनेरमध्ये गिरीश महाजन, हे 3 निकाल समोर आले.
सध्या कागलमधून पाहतोय समरजित घाटगे पिछाडीवर असल्याचं दिसतंय. काटे की टक्कर कागलमध्ये पाहायला मिळत होती. जसं तू म्हणालास की सीसॉ बॅटल तिकडे पाहायला मिळत होती. कधी हसन मुश्रीफ आघाडीवर होते, कधी समरजित घाटगे. सध्या समरजित घाटगे पिछाडीवर आहेत. पलूस कडेगावमधून सध्या महाविकास आघाडीचे उमेदवार पिछाडीवर आहेत. अकोला पूर्व रणधीर सावरकर विजयाच्या उंबरठ्यावर असल्याचं कळतंय. तर संभाजीनगर पूर्वमध्ये इम्तियाज जलील यांनी 50,000ची आघाडी घेतली. अश्विन, अतुल सावे जे विद्यमान मंत्री आहेत ते चौथ्या नंबरवर होते आणि इम्तियाज जलील यांनी आपली आघाडी अजूनही तशीच टिकवून ठेवलेली आहे. भाजपचे अमित साटम 11,000 मतांनी आघाडीवर आहेत, तर काँग्रेसचे हेमंत ओगले 7,000 मतांनी आघाडीवर असल्याचं दिसतंय. सातव्या फेरी अखेर रोहित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये आघाडी घेतली. गेल्या 6 फेऱ्यांमध्ये ते पिछाडीवर होते. राम शिंदे आघाडीवर होते. ठाकरे गटाचे सत्यजित पाटील 3,700 मतांनी आघाडीवर शाहूवाडीमध्ये, तर जनसुराज्याचे विनय कोरे पिछाडीवर असल्याचं दिसतंय. मलबार हिलमधून मंगलप्रभात लोढा विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. अश्विन,
खरं आहे, त्याच्यामुळे आता अनेक ठिकाणी विजयाचे आकडे कदाचित पुढच्या काही मिनिटांमध्ये अनेक निकाल समोर येऊ शकतील, कारण कोथरूडमध्ये चंद्रकांत पाटील हे विजयाच्या समीप आहेत, तिकडे मलबार हिलमध्ये मंगलप्रभात लोढा विजयाच्या जवळ आहेत. पहिला निकाल अर्थातच मगाशी समोर आलेला होता अदिती तटकरे यांचा, नंतर गिरीश महाजन जिंकलेले आहेत, कालिदास कोळंबकर जिंकलेले आहेत. त्यामुळे सध्याचे 3 डिक्लेअर्ड रिझल्ट्स आहेत जे समोर आलेले आहेत आणि ज्याच्यामध्ये गिरीश महाजन, कालिदास कोळंबकर आणि अदिती तटकरे, त्यामुळे तिन्ही निकाल महायुतीच्या बाजूने सध्याच्या घडीला अशी स्थिती. 218 महायुती, मविआ 58, इतर 12, भाजपा 130, शिंदेची शिवसेना 54, अजित पवार 34, काँग्रेस 21, ठाकरेंची शिवसेना 19, शरद पवारांचा पक्ष 18, मनसे आणि वंचित अजून एकही ठिकाणी आघाडी नाही, इतरांच्या खात्यात 12 ठिकाणी आघाडी. तेव्हा ही सध्याची आकडेवारी.
अंधेरी पश्चिममध्ये भाजपचे अमित साटम 11,000 मतांनी आघाडीवर आहेत. आपण भाजपचे आकडेवारी पाहिली तर 130 जागांवरती भाजपनं आघाडी घेतली आहे. म्हणजे 2014चा विक्रमही भाजपनं मोडीत काढला.